मनुष्य काय आहे हे या संदेश मालिकेचं नाव आहे आणि याच्यातला आजचा हा तिसरा भाग आपण पाहणार आहोत, चौथा भाग पाहणार आहोत. आणि आजचं शीर्षक आहे देवाचा उपाय मरणातून जीवनाकडे. मनुष्य काय आहे याचं उत्तर देवाच्या वचनातच आपल्याला आढळतं आणि देवाच्या वचनातून आपल्याला असं समजतं की मनुष्य हा तीन भागाने मिळून तयार झालेला आहे, आत्मा, जीव आणि शरीर. आणि देवाने त्याला, मनुष्याला त्याच्या प्रतिमे, त्याच्या प्रतिरूपाचा असा बनवलं. म्हणजे माणूस हा त्रैक्य आहे, आत्मा, जीव आणि शरीर. आणि ज्यावेळेस माणसाने पाप केलं, देवाची आज्ञा मोडली, बंडखोरी केली, त्यावेळेस त्याच्या आत्म्यावर, जीवावर आणि शरीरावर काय परिणाम झाला हे आपण पाहिलं. आज आपण पाहू की त्याच्यावर देवाचा उपाय काय, देवाने काय उपाय केला. ज्यावेळेस माणसाने पाप केलं, देवाची आज्ञा मोडली, त्यावेळेस आत्म्यावर असा परिणाम झाला की माणसाचा आत्मा देवाच्या आत्म्यापासून वेगळा झाला, कट ऑफ झाला आणि मृत अवस्थेत मृत असा झाला. माणसाचा जीव, ज्याच्यामध्ये मन, विचारशक्ती, निर्णयशक्ती असतात, तो जीव त्या मनामध्ये बंडखोर वृत्ती निर्माण झाली, पापी वृत्ती निर्माण झाली जी पूर्वी नव्हती. आणि शरीरावर काय परिणाम झाला तर शरीरावर वेगवेगळे दुखणे, आजार, शरीर झिजलं जाणं, कुजलं जाणं, शेवटी मृत्यू हा ओढवला. आणि अशा प्रकारे आत्मा, जीव आणि शरीर यांच्यावर हा परिणाम झालेला आहे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की फळ खाण्यापूर्वी, देवाची आज्ञा मोडण्यापूर्वी माणसाचा आत्मा जिवंत होता आणि माणूस आत्म्याच्या प्रेरणेने चालत होता. म्हणून मनाचा किंवा मनाने विचाराने नव्हे तर आत्म्याने तो चालत असे. परंतु आत्मा मृत्यू झाल्यामुळे तो बुद्धीने, विचाराने चालू लागला. म्हणजे आत्म्याचा कंट्रोल माणसावरचा दूर झाला आणि मनाने माणसाचा ताबा घेतला आणि तेव्हापासून तर आजपर्यंत तो त्या प्रकारे चालत आहे. आता याच्यावर देवाचा उपाय काय, देवाने काय उपाय, आणि देवाची स्तुती असो की हा उपाय देवानेच केलेला आहे. आणि याच्यावर उपाय आहे की ज्याला पवित्र शास्त्रामध्ये नवा जन्म किंवा तारण असं म्हटलेलं आहे, जे प्रभू येशूने सांगितलं की अत्यावश्यक असं आहे.
आता योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि वचनं 3 ते 7 या ठिकाणी आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं एका यहुदी अधिकाऱ्याशी झालेलं संभाषण वाचतो. त्या अधिकाऱ्याचं नाव होतं निकदेम आणि तो यहुद्यांचा अधिकारी होता. नियमशास्त्रात निपुण असा होता, नियमशास्त्राचं शिक्षण देणारा होता. आणि त्याने एक दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताला बोलवलं, त्याची भेट घेतली आणि काय म्हटलं आपण वाचू योहान 3 तिसऱ्या वचनापासून. येशू त्याला म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही. निकदेम त्याला म्हणाला, म्हातारा झालेला मनुष्य कसा जन्म घेऊ शकेल? त्याला मातेच्या उदरात दुसऱ्यांदा जाणे व जन्म घेणे शक्य होईल काय? येशूने उत्तर दिले की मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पाण्यापासून व आत्म्यापासून जन्म घेतल्यावाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. देहापासून जन्मलेले देह आहेत, आत्म्यापासून जन्मलेले आत्मा आहेत. तुम्हाला नव्याने जन्मले पाहिजे असे मी तुम्हाला सांगितले म्हणून आश्चर्य मानू नको. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने हे स्पष्ट केलं, क्लिअर केलं की नवा जन्म हा अत्यावश्यक आहे. आता निकदेम हा एक धार्मिक पुढारी आहे, त्याला नियमशास्त्र, देवाचं धर्मशास्त्र हे माहीत आहे, पण प्रभू येशू ख्रिस्त काय बोलत आहे हे तो समजू शकत नाही. आणि याच्यावरून आपल्याला हे समजतं की जरी आपल्याजवळ धार्मिक शिक्षण असलं, धर्माचं शिक्षण किंवा आपण कोणी असलो तरी देवाविषयीच्या दैवी गोष्टी आपण मानवी बुद्धीने या समजू शकत नाही. आणि म्हणून निकदेम जरी हा धार्मिक होता, धार्मिक पुढारी होता, तरी तो समजू शकला नाही. आज असंख्य धार्मिक लोक असे आहेत की ज्यांना पवित्र शास्त्र, देवाविषयाच्या गोष्टी समजत नाही. म्हणून इफिसकरांस पत्राचा दुसरा अध्याय आणि याच्या चौथ्या आणि पाचव्या वचनामध्ये पौलाने इफिसकरांना लिहिताना याविषयी काय लिहिलं आपण जरा वाचू. या नवीन जन्माविषयी इफिस 2 वचना 4 आणि 5, तरी देव दया संपन्न आहे म्हणून, म्हणजे देव परमेश्वर कोण आहे म्हणून, आपण कोण आहोत, किती चांगले आहोत म्हणून नव्हे, देव दया संपन्न आहे म्हणून आपण आपल्या अपराधामुळे मृत झालेले असताही, मृत हा शब्द अंडरलाईन करा, त्याने आपल्यावरील स्वतःच्या अपरंपार प्रेमामुळे ख्रिस्ताबरोबर आपल्याला जिवंत केले.
आता या ठिकाणी पाऊल हे स्पष्ट करतो इफिसकरांना की ख्रिस्ताकडे येण्यापूर्वी, ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यापूर्वी तो म्हणतो की आपण मृत असे होतो. कोणत्या अर्थाने? आत्मिकरित्या. आपला आत्मा मृत असा होता, आपला देवाशी काही संबंध, काही कॉन्टॅक्ट नव्हता. पण देव दया संपन्न आहे म्हणून त्याने ख्रिस्ताच्याद्वारे आपल्याला जिवंत केले. म्हणजे ज्यावेळेस माणूस ख्रिस्तावर आपला तारणारा म्हणून विश्वास ठेवतो त्यावेळेस त्याचा आत्मा जिवंत होतो, त्याचा आत्मा देवाशी कनेक्ट होतो. आमेन. माणूस आध्यात्मिकरित्या किंवा आत्मिकरित्या जिवंत असा होतो. आणि हेच पाऊल इफिसकरांना म्हणतो की तुम्ही पूर्वी मृत असे होता, पण आता ख्रिस्ताने तुम्हाला जिवंत केलेले आहे. आणि हे जीवन देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आला. जेव्हा त्याने म्हटलं की मार्ग, सत्य व जीवन मीच आहे, जेव्हा त्याने म्हटलं की मी आलो आहे यासाठी की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलतेने व्हावी, कोणत्या जीवनाविषयी तो बोलत होता? जे जीवन माणसाने एदेन बागेत गमावलं, फळ खाल्ल्यानंतर, देवाची आज्ञा मोडल्यानंतर. आणि एदेन बागेत माणसाने धर्म गमावला नाही, तर सार्वकालिक जीवन गमावलं, देवाशी नातं गमावलं. आणि ते जे जीवन, ज्या जीवनाच्या प्रवाहापासून माणूस कटाव झाला, ते जीवन देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आला. आणखी एक नवीन नियमशास्त्र, आणखी काही रूल्स रेग्युलेशन्स, हे करा ते करू नका हे सांगण्यासाठी नाही, तर माणसाने जे जीवन गमावलं ते जीवन देण्यासाठी तो आला. म्हणून शास्त्र सांगतं की ज्याला पुत्र आहे त्याला जीवन आहे, ज्याच्या ठाई पुत्र नाही त्याला जीवन नाही. इथे विषय धर्माचा नाही आहे, धर्माचरणाचा पण नाही आहे, तर जीवनाचा आहे. आणि जीवन देणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. तर पाऊल इफिसकरांना सांगतो की तुम्ही पूर्वी मृत असे होता, पण ख्रिस्ताने तुम्हाला जिवंत केलेलं आहे. तुमचं तारण कृपेने विश्वासाने झालेले आहे. इफिस 2 आणि वचन 5. म्हणजे नवा जन्म किंवा तारण हे देवाच्या कृपेने होत असतं. आणि कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. आणि आपण कोणी तारणाच्या क्षमेच्या लायक नाही, नाही का? आपल्याला जरी वाटत असलं तरी, कारण आपण आत्मिकरित्या मृत अवस्थेत आहोत, देवाशी कट ऑफ आहोत, आपल्याला जीवनाची गरज आहे आणि ख्रिस्त ते जीवन देण्यासाठी आलेला आहे. कोणतंही नियमशास्त्र, कोणताही धर्माचा नियम किंवा कोणताही धर्म आपल्याला जीवन देऊ शकत नाही, आहे का?
गलतीकरास पत्र याचा तिसरा अध्याय आणि 21व्या वचनात आणखी काय म्हटलेलं आपण जरा वाचू. गलेशियन्स 3:21, तर मग नियमशास्त्र देवाच्या वचनाविरुद्ध आहे काय? कधीच नाही. आणि आता ऐका, कारण जीवन देण्यास समर्थ असे नियमशास्त्र देण्यात आले असते तर नीतिमत्व खरोखरच नियमशास्त्राने प्राप्त झाले असते. म्हणजे काय की नियमशास्त्र कोणी पाळू शकत नाही आणि जरी पाळलं तरी ते आपल्याला जीवन देऊ शकत नाही. हे पौल म्हणतो की जीवन देण्यास जर नियमशास्त्र समर्थ असते तर माणूस नियमशास्त्राने नीतिमान ठरला असता, माणसाला नीतिमत्व नियमशास्त्राने मिळालं असतं, पण तसं होत नाही. म्हणजे नियमशास्त्राने सुद्धा माणसाला आत्मिक जीवन, माणसाचा आत्मा जो मृत अवस्थेत आहे तो जिवंत होऊ शकत नाही. म्हणजेच मनुष्याला धर्माची नाही, काही नियमांची नाही, तर जीवनाची गरज आहे. आता प्रश्न असा आहे की माणसाला हे नवं जीवन किंवा नवा जन्म माणसाचा कसा होऊ शकतो? पेत्राचे पहिले पत्र याच्या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला याचं उत्तर आढळतो. पेत्राचं पहिले पत्र याचा पहिला अध्याय आणि वचन 23 या ठिकाणी पेत्र लिहितो, कारण तुम्ही नाशवंत बीजापासून नव्हे, बीजापासून हा शब्द जरा अंडरलाईन करा, कारण तुम्ही नाशवंत बीजापासून नव्हे तर अविनाशी बीजापासून, म्हणजे देवाच्या जिवंत व सार्वकालिक टिकणाऱ्या वचनाच्याद्वारे पुन्हा जन्म पावलेले आहात किंवा नव्याने जन्मलेले आहात. म्हणजे नवा जन्म हे अविनाशी बीजापासून होतो आणि ते अविनाशी बीज लूक 8:11 नुसार प्रभू येशूने सांगितलं की देवाचं वचन ते बीज आहे. ज्यावेळेस देवाचं वचन जे बीज आहे त्याचा आपण विश्वासाने स्वीकार करतो आपल्या अंतःकरणात, त्यावेळेस त्या बीजात असलेलं जीवन, त्या वचनात असलेलं जीवन आपल्यामध्ये येतं आणि आपला आत्मा जिवंत होतो, आपण आत्मिकरित्या जिवंत होतो. कारण बीज अविनाशी आहे म्हणून त्या बीजापासून मिळणारं जीवन अविनाशी आहे. ते बीज दैवी आहे म्हणून बीजापासून आपल्याला मिळणारं जीवन पण दैवी आहे. ते बीज सार्वकालिक आहे म्हणून जे जीवन आपल्याला मिळतं ते सुद्धा सार्वकालिक आहे. परंतु हे जीवन मिळण्यासाठी ही प्रक्रिया होण्यासाठी की ते बीज जसं पेरल्यानंतर उगवल्यावर त्याचं झाड येतं, तसं देवाचं वचनाचं बीज आपण विश्वास ठेवून स्वीकारल्यावर, त्यावर विश्वास ठेवल्यावर देवाचा पवित्र आत्मा ते देवाचं वचन जे बी आहे ते घेऊन अद्भुतरीत्या कार्य करतो आणि आपल्याला आत्मिकरित्या जिवंत करतो, आपल्यामध्ये ते नवीन जीवन उत्पन्न करतो. आणि हेच प्रभू येशू ख्रिस्त निकोदेमाला सांगत होता योहान 3 आणि वचन 5 मध्ये की देहाने जन्मलेले ते देह आहेत आणि आत्म्याने जन्मलेले ते आत्मा आहेत. म्हणजे एक जन्म आपला देहाने असतो ज्या दिवशी आपण जन्मलो, परंतु दुसरा जन्म, नवा जन्म हा आत्म्याचा असतो की जेव्हा आपण आत्मिकरित्या आपला आत्मा जिवंत केला जातो. आणि हे कार्य दोन माध्यमातून होतं, देवाचं वचन आणि देवाचा पवित्र आत्मा. देवाचं वचन आणि देवाचा आत्मा एकत्रित आल्यानंतर आपल्यामध्ये ते नवीन जीवन, सार्वकालिक जीवन उत्पन्न होत असतं. आणि म्हणून वचन पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने गाजवलं जाणं, शिकवलं जाणं हे इतकं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. पौल लिहितो की गाजवलेल्या सुवार्तेच्या मूर्खपणाच्या द्वारे जगाचे तारण करणे देवाला बरे वाटले. म्हणजे ज्यावेळेस वचन आत्म्याच्या प्रेरणेने गाजवलं जातं त्यावेळेस देवाचा पवित्र आत्मा ते वचन घेऊन जे अंतःकरण ते वचन स्वीकारला उत्सुक आहे त्यांच्या अंतःकरणात कार्य करतो आणि त्यांना जिवंत करतो. ते आत्मिकरित्या जिवंत होतात, त्यांचं तारण होतं. म्हणून वचनाची घोषणा करणं, वचन शिकवणं, वचन गाजवणं हे इतकं महत्त्वाचं आहे, कारण ते वचन बी आहे आणि जीवन बी मध्ये आहे. म्हणजे सार्वकालिक जीवन हे देवाच्या वचनात आहे. आणि हेच प्रभू येशू ख्रिस्ताने योहान 6:63 मध्ये म्हटलं की माझे वचने आत्मा व जीवन आहेत. जुन्या करारात पण नीतिसूत्रे 4 मध्ये आपण वाचतो की माझ्या मुला माझ्या वचनाकडे लक्ष लावा. आणि मग तो म्हणतो 22व्या वचनात की ज्यास ती प्राप्त होतात त्यास ती जीवन देतात आणि त्यांच्या संबंध देहाला आरोग्य देतात. नीतिसूत्रे 4:22. म्हणजे देवाच्या वचनात ते जीवन आहे. ते जीवन जेव्हा आपण ते वचन जेव्हा आपण स्वीकारतो ते जीवन आपल्यामध्ये येतं. आणि हे कार्य कोण करतो? देवाचा पवित्र आत्मा. आणि यालाच नवा जन्म किंवा तारण असं म्हटलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा व्यक्तिशः शब्द, देवाचा शब्द, आणि पवित्र शास्त्र हे लिखित किंवा लिहिलेला शब्द आहे ना.
या लिहिलेल्या वचनावरून किंवा शब्दावरून, पवित्र शास्त्रावरून व्यक्ती जो प्रभू येशू ख्रिस्त हा पवित्र आत्मा आपल्याला प्रगट करतो. आमेन. म्हणून वचनाची घोषणा ही किती महत्त्वाची आहे लक्षात घ्या. आणि म्हणून याच्यात काय नवल की सैतानाने 2000 वर्षापासून खोटे शिक्षण पसरवून देवाच्या वचनात भेसळ केलेली आहे. म्हणून इतके पंथ, इतके डिनॉमिनेशन्स, इतके वेगवेगळे विश्वास निर्माण झाले. एक देव, एक विश्वास, एक पवित्र शास्त्र, एक येशू ख्रिस्त. मग इतके वेगवेगळे भेद कशाला? पण वचन जसंच्या तसं जर गाजवलं तर त्याचा रिझल्ट, त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. रोमकरासपत्र 8वा अध्याय आणि वचन 9 आणि 10 या ठिकाणी वचन जेव्हा गाजवलं जातं आणि ते स्वीकारलं जातं तेव्हा ॲक्च्युली काय घडतं हे सांगितलेलं आहे. रोमकरासपत्र 8 आणि वचन 9 आणि 10, Romans 8, 9 and 10 या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, परंतु तुम्हामध्ये जर देवाचा आत्मा वस्ती करीत आहे तर तुम्ही देहाच्या अधीन नाही, आत्म्याच्या अधीन आहात. म्हणजे देह किंवा मन तुम्हाला कंट्रोल करत नाही, तर तुमचा आत्मा तुम्हाला कंट्रोल करतो किंवा चालवतो. आत्म्याच्या अधीन आहात. जर कोणाला ख्रिस्ताचा आत्मा प्राप्त झाला नसेल तर तो ख्रिस्ताचा नाही. म्हणजे जर आपण ख्रिस्ताचे आहोत तर ख्रिस्ताचा आत्मा आपल्याला मिळालेला आहे. वचन 10, पण ख्रिस्त तुमच्यामध्ये असेल तर शरीर जरी पापामुळे मेलेले आहे, आणि आता ऐका, तरी आत्मा नीतिमत्वामुळे जिवंत आहे किंवा जिवंत केलेला आहे. म्हणजे तारण कसं होतं? आपला आत्मा जिवंत होतो. देवाचा पवित्र आत्मा, देवाचं वचन घेऊन ते वचन जर आपण स्वीकारलं विश्वासाने, आपल्या अंतःकरणात कार्य करून आपला आत्मा जिवंत करतो आणि आपण जे मृत असतो ते जिवंत असे होतो. आणि त्यावेळेस नवीन सार्वकालिक जीवन आपल्यामध्ये येतं, अविनाशी. कारण देवाचं वचन ते बीज आहे, ते बी अविनाशी आहे, सार्वकालिक आहे. म्हणून त्या बीजातलं जीवनसुद्धा अविनाशी सार्वकालिक आहे. आता दुसरा पॉईंट की ह्या नवीन जन्मानंतर किंवा तारणानंतर देवाशी कोणतं नवीन नातं आपलं जोडलं जातं.
तारण झाल्यानंतर किंवा नवा जन्म झाल्यानंतर देवाशी आपलं कोणतं नातं जोडलं जातं? करिंथकरांस पहिले पत्र त्याचा 6वा अध्याय आणि याच्या 17व्या वचनामध्ये पाऊल याविषयी काय लिहितो आपण जरा वाचू. पहिले करिंथ 6 आणि वचन 17, 1 Corinthians 6:17. परंतु जो प्रभूशी जडला आहे किंवा जोडलेला आहे, जोडला गेलेला आहे, तो व प्रभू एक आत्मा आहेत. आत्मा हा शब्द अंडरलाईन करा. पाऊल म्हणतो की जो प्रभूशी जोडलेला आहे, ज्याचा नवा जन्म झालेला आहे, ज्याचा तारण झालेला आहे, तो व प्रभू एक आत्मा आहे. एक जीव नाही, एक आत्मा, एक शरीर पण नाही, एक आत्मा आहे. म्हणजे जीव किंवा मन देवाशी जोडलं जाऊ शकत नाही, शरीर आपण देवाशी जोडले जाऊ शकत नाही. तर देवाशी कनेक्ट होणारा आपला जो पार्ट आहे आपल्यामधला, तो आहे आपला आत्मा. आमेन. कारण आत्म्याला देवाशी कनेक्ट होण्यासाठी देवाने निर्माण केलं नाही. देवाशी जोडलं जाणारा पार्ट आपलं शरीर नाही, आपलं मन नाही, तर आपला आत्मा आहे. म्हणून प्रभू येशूने म्हटलं की देव आत्मा आहे, त्याची भक्ती आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. केवळ शरीराने, बुद्धीने नाही. आत्म्याने केल्यानंतर शरीर आणि मन याचा सहभाग येतो. परंतु खरी भक्ती ही मनातून किंवा शरीराने कशा रीतीने आपण टाळ्या वाजवतो, किती मोठ्याने होत त्याने नाही, तर खरी भक्ती ही आत्म्यातून सुरू होत असते. आत्मा मनाला उत्तेजित करतो आणि मन शरीराला उत्तेजित करतं आणि मग आत्मा, जीव आणि शरीराने ती भक्ती होते, ती प्रेज वर्शिप होत असते. ही प्रोसिजर आहे. म्हणजे परत एकदा आपण ते वाचू. पहिले करिंथ 6 आणि वचन 17 पाऊल काय लिहितो बघा, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जो प्रभूशी जडला आहे तो व प्रभू एक आत्मा आहेत किंवा एक आत्मा झालेले आहे. म्हणजे तारण होतो, नवा जन्म होतो, त्यावेळेस आपण आत्म्याने देवाशी जोडला जातो, आपला आत्मा देवाशी जोडला जातो. आणि जे काही प्रगटीकरण, जे काही देव आपल्याला प्रगट करतो, आपल्याशी बोलतो, हे आपल्या आत्म्यात बोलत असतो. मग आत्मा आपल्या मनाला प्रगट करतो, आपल्याला समजतं. या रीतीने देव त्याच्या आत्म्याने आपल्या आत्म्याशी कार्य करतो आणि आपल्याला चालवतो. येणाऱ्या दिवसात आपण याविषयी अधिक डिटेलमध्ये पाहूया.
आता योहानकृत शुभवर्तमान 6वा अध्याय आणि वचन 17मध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने याविषयी आणखी काय म्हटलं आपण जरा वाचू. योहान 6 आणि वचन 57, जॉन 6:57. योहानकृत शुभवर्तमान 6वा अध्याय आणि 57वं वचन, जसे जिवंत पित्याने मला पाठविले, जसा पित्यामुळे मी जगतो, म्हणजे पित्यामुळे जसं मला जीवन आहे, मिळालेलं आहे, तसे जो मला खातो तोही माझ्यामुळे जगेल. खाणे म्हणजे स्वीकारणे. खाताना आपण तो पदार्थ आत घेतो. प्रभू येशूला खाणं म्हणजे प्रभू येशूला आपल्या अंतःकरणात स्वीकारणं आहे. तो काय म्हणतो परत ऐका, जसे जिवंत पित्याने मला पाठवले आणि पित्यामुळे मी जिवंत आहे, किंवा पित्यापासून मला जीवन आहे, पित्याचं जीवन मला दिलेलं आहे, तसं ज्याने मला स्वीकारलेलं आहे, जो मला खातो त्याच्या ठाई माझं जीवन आहे, तो माझ्यामुळे जगेल. आमेन. म्हणजे जसं प्रभू येशू पित्यावर जीवनासाठी अवलंबून होता, तसं आपण प्रभू येशूवर जो जीवन देणारा त्याच्यावर अवलंबून असतो. त्याच्याद्वारे आपल्याला जीवन प्राप्ती होत असते. म्हणजे नव्या जन्माचा किंवा तारणाचा उद्देश काय आहे की आपण देवाशी जोडलं जाणं, आपला आत्मा देवाशी जोडला जाणं. कारण पापामुळे आत्मा देवाशी कट ऑफ आहे, संबंध तुटलेला आहे. प्रत्येकजण ज्यावेळेस जन्माला येतो, तो कोणत्याही जाती धर्माचा असो, तो आत्मिकरित्या स्टील बॉर्न किंवा मृत अवस्थेत असा जन्माला येतो. त्याचा आत्मा मृत अवस्थेत असतो. पण एक दिवशी ज्यावेळेस तो देवाचा वचनाची सुवार्ता, ख्रिस्ताची सुवार्ता ऐकतो आणि प्रतिसाद देतो, ते स्वीकारतो, त्यावेळेस देवाचा पवित्र आत्मा त्याच्यामध्ये नवीन जीवन देतो. त्या आत्म्याचं तारण करून तो आत्मा जिवंत करतो. आणि अशा रीतीने आपल्याला देवाचं सार्वकालिक जीवन प्राप्त होतं. आणि म्हणून देव वचन आहे की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये. जो कोणी म्हणजे कोणी, तुम्ही सुद्धा, मी सुद्धा, त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. म्हणजे देवाचा उद्देश आहे की आपण जे जीवन गमावलं ते जीवन आपल्याला परत मिळावं, आपण जिवंत व्हावं आणि देवाशी कनेक्टेड व्हावं. आणि ह्याच्यासाठी त्याने प्रभू येशूला पाठवलं. हा देवाचा आपल्या समस्येवर उपाय आहे. आज आपण इथेच थांबू आणि ही सिरीज कंटिन्यू करू आणि आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण येणाऱ्या दिवसात पाहूया. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो.
Said.